Jaykumar Gore प्रकरणात आजवर अनेकांनी आरोप प्रत्यारोप केले. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये तर या प्रकरणावरून आरोप प्रत्यारोपाच्या फैरीच चालत होत्या. पण आज स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी जयकुमार गोरे प्रकरणावर भाष्य करत या प्रकरणाशी संबंध असल्याचं म्हणत सुप्रिया सुळे व रोहित पवार यांचा या सगळ्याशी संबंध असल्याचा आरोप केला आहे. तर या प्रकरणी पुढील चौकशी होणार असल्याचं देखील स्पष्ट केलंय. म्हणूनच मुख्यमंत्री Devendra Fadanvis विधानभवनात काय म्हणाले, त्यांनी जयकुमार गोरे यांच्या प्रकरणात सुप्रिया सुळे व रोहित पवार यांच्यावर कोणते गंभीर आरोप केले आहेत ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. काही दिवसांपूर्वी अचानक 2016 सालचं जयकुमार गोरे यांचं प्रकरण समोर आलं होतं. त्यानंतर हळूहळू या प्रकरणाने जोर पकडला आणि रोज नवनवीन माहिती आणि खुलासे या प्रकरणात होत होते, ज्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच जुंपली होती. या काळात अनेक आरोप करण्यात आले. अशातच जयकुमार गोरे यांना धमकी देणाऱ्या महिलेला खंडणी घेताना रंगेहात पकडल्यामुळे या प्रकरणाला एक नवीनच वळण लागलं. त्यामुळे या प्रकरणात आता पुढे काय होणार याकडे अनेकांचं लक्ष लागलं होतं. अशातच आज मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी जयकुमार गोरे प्रकरणावर सभागृहात भाष्य करत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या सुप्रिया सुळे व रोहित पवार यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. मंत्री जयकुमार गोरे यांच्या संदर्भात घडलेली घटना दुर्दैवी आहे. कोणाला जीवनातून उठवण्याच्या उद्देशाने राजकारण होत असेल तर ते चुकीचे आहे. त्या संदर्भातील केस 2016 मध्ये घडली. 2019 मध्ये त्यांची निर्दोष मुक्तता देखील झाली होती. ते तेव्हा भाजपामध्ये नव्हते. त्यानंतर अचानक हे प्रकरण उकरून काढले गेले. अशा प्रकरणांमध्ये कुटुंबात, समाजात अपमान होईल या भीतीपोटी प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र मी जयकुमार गोरे यांच्या हिमतीची दाद देतो. त्यांना ज्यावेळी लाजेची मागणी झाली त्यावेळी त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली, तेव्हा ट्रॅप लावण्यात आला. सगळी मागणी, संवाद टेप झाला. पोलीस विभागाची खात्री पटल्यानंतर सापळा रचून कॅश देताना आरोपीला पकडण्यात आले. त्यामुळे हा ब्लॅकमेलिंगचाच प्रकार होता असं स्पष्ट होतं, असं वक्तव्य Devendra Fadanvis यांनी विधानभवनात केलं आहे. यावेळी सभागृहात देवेंद्र फडणवीसांनी जयकुमार गोरे यांच्या प्रकरणात आतापर्यंत केलेल्या तपासात काय समोर आलं आहे याबद्दल देखील माहिती दिली आहे. ही महिला सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील आहे असा खोटा प्रचार करण्यात आला. जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणारी महिला युट्यूबर व पत्रकार तुषार खरात आणि अनिल सुभेदारसह काही लोकांचा हा नेक्सस असल्याचं आढळलं आहे. हे सर्व एकमेकांशी संबंधित आहेत. या लोकांनी जो कट रचला त्याचे सगळे पुरावे सापडले आहेत. त्यांचे त्यांचे 150 फोन झालेले आहेत.
ते सगळे सापडले आहेत. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या सर्वाशी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते थेट संपर्कात दिसत आहेत. प्रभाकरराव देशमुख यांच्याशी आरोपी बोलत होते. त्याही पेक्षा वाईट वाटतं की सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांचे कॉल्स तुषार खरात सोबत झाले आहेत. तसेच आरोपींनी तयार केलेले व्हिडिओ देखील त्यांना पाठवण्यात आले आहेत, अशी माहिती पोलिसांनी केलेल्या तपासात समोर आल्याचं Devendra Fadanvis सांगितलं असून आता या प्रकरणाची पुढील चौकशी केली जाणार आहे हे देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. तर शेवटी त्यांच्याही घरी 22 वर्षांची मुलगी आहे. त्या मुलीवर काय परिणाम होत असेल याचा विचार आपण करायला हवा. आपण राजकीय शत्रू नाही, राजकीय विरोधक आहोत. अशा प्रकारे कोणाला जीवनातून उठवणे चुकीचे आहे असे म्हणत Devendra Fadanvis विरोधकांचे कान देखील टोचले आहेत. दरम्यान या सगळ्या प्रकरणानंतर आता पुढे होणाऱ्या पोलीस तपासात अजून कोणती माहिती समोर येणार, या प्रकरणात सुप्रिया सुळे व रोहित पवार यांच्यावर काही कारवाई होणार का नाही हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. तर यावर तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं? या प्रकरणात सुप्रिया सुळे व रोहित पवार यांच्यावर काही कारवाई होईल का ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.